संत परंपरेसह सर्वसामान्य माणसानं मराठी भाषा समृद्ध केली. मात्र गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्राची अस्मिता जपण्याच्या नावाखाली विविध क्षेत्रात विशिष्ट विचारसरणीचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर वाढतोय. सर्वसामान्य जनता मात्र याकडे अलिप्त नजरेनं पाहतीये. त्याचं प्रबोधन आणि पुरोगामी विचारांच्या चळवळीनं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत दत्ता देसाई यांनी केलं. Kolhapur आत कॉम्रेड अवि पानसरे व्याख्यानमालेत ते बोलत होते.
श्रमिक प्रतिष्ठान आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं दरवर्षी कॉम्रेड अवि पानसरे व्याख्यानमाला आयोजित केली जाते. यावर्षीच्या व्याख्यानमालेला सोमवारपासून शाहू स्मारक भवनमध्ये प्रारंभ झाला. यामध्ये ज्येष्ठ विचारवंत दत्ता देसाई यांनी महाराष्ट्र कसा आहे, कसा असावा या विषयावर पहिलं पुष्प गुंफलं. संयुक्त महाराष्ट्र चळवळीनं महाराष्ट्राची अस्मिता जपली आहे. यातूनच मुंबईसह महाराष्ट्राची निर्मिती झाली. गेल्या काही वर्षांपासून ही अस्मिता काही विशिष्ट विचारसरणीच्या प्रभावामुळे धोक्यात आली आहे का, असा प्रश्न मनाला पडण्यासारखीच परिस्थिती निर्माण झाली आहे. संत परंपरेसह सर्वसामान्य माणसानं मराठी भाषा अधिक समृद्ध केली आहे. मात्र काही बाबतीत सर्वसामान्य माणूस अलिप्त राहत आहे. त्याचा सर्वांनीच अंतर्मुख होऊन विचार करणं गरजेचं आहे, असं मत दत्ता देसाई यांनी व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर अशोक चौसाळकर, हरी आवळे, SB Patil, Krishnath Swati, Rahul Shinge यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.